महापालिकेच्या रुग्णालयांवर इतर राज्यातून येणाऱ्या पेशंटचा लोड खूप मोठा आहे, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. 10वीच्या मराठीचा पेपर फुटला नाहीये, अशी माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. मुंबईतील कोळसा भट्टी बंद करण्याच्या निर्णयावरून रघुनाथ दादा पाटील यांनी सरकारवर टीका केली आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. श्री सिद्धेश्वर महाराज यात्रा महोत्सव निमित्त माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी आढावा बैठक घेतली आहे. श्री नेमिनाथ जैन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चांदवड येथे 10वी बोर्ड परीक्षेसाठी 457 पैकी 374 विद्यार्थी पहिल्या लेखी पेपरला हजर होते. तर आजपासून 10वीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून धुळे जिल्ह्यात 28,000 विद्यार्थी 10वीची परीक्षा देत आहेत. या सर्व पोकळ धमक्या आहेत. पोलिसांनी मला सांगितलं असते तर मीच यांची व्यवस्था केली असती, अशी प्रतिक्रिया आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतिशील शेतकरी वसंत पाटील यांनी पारंपरिक पीक पद्धतीत बदल करून आपल्या 1.25 एकर शेत जमिनीमध्ये मिल्चिंग पेपरचा वापर करून कलिंगड लागवड केली आहे. पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेतली आहे. डोंबिवलीहून बेपत्ता अल्पवयीन मुलीचा आसनगाव रेल्वे ट्रॅकच्या बाजूला मृतदेह सापडला असून ट्रेनमधून पडून मुलीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नंतर आता भाजपच्या महिला आमदाराला धमकीचे पत्र देण्यात आले असून चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. ATM card अदलाबदली करून फसवणूक करणाऱ्या दोघा जणांना पोलिसांनी अटक केली असून आरोपीकडून 35 ATM card जप्त करण्यात आले. 10वी परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवण्यासाठी गर्दी झाली असून मंठा तालुक्यातील तळणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये हा प्रकार घडला आहे. आजपासून 10वीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. नांदेडमध्ये आजपासून राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला सुरुवात झाली आहे. तर 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे. नवी मुंबईतील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संदीप नाईक यांच्या नेतृत्वात शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मणदूर येथील चांदोली प्रकल्पग्रस्तांचे गेल्या महिनाभरापासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. मंदा म्हात्रेंनी क्रिकेटचा आनंद लुटला असून धारावी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत मंदा म्हात्रेंनी बॅटिंग केली आहे. छावा चित्रपटात शिर्के घराण्याची मानहानी झाल्याचा आरोप राजेश शिर्के घराण्यांच्या वंशजांकडून करण्यात येतोय. 65 बेकायदा इमारती बांधकाम प्रकरणी कुटुंब बेघर होणार नाही, त्यांना दिलासा मिळेपर्यंत सहकार्य करणार असल्याचा विश्वास श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. 10वीच्या बोर्ड परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून चोपड्यात 11 परीक्षा केंद्रांवर 3855 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत.
कोल्हापुरात खंडपीठ झालंच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी मनसेकडून दसरा चौक परिसरात देण्यात आली आहे. रमजान महिन्यापूर्वी स्वच्छता मोहीम आणि सुरळीत पाणीपुरवठा करा या मागणीसाठी मुस्लिम बांधवांनी नगर परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलंय. जितेंद्र आव्हाड यांच्या डॉक्टरेटची चौकशी करण्यात यावी, त्यांच्याकडे बनावट डॉक्टरेट आहे असा गंभीर आरोप नजीम मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर केलाय. डोंबिवलीतील बेकायदा बांधकामाचे आजही रजिस्ट्रेशन सुरू असून शिवसेना ठाकरे गटाच्या आरोपानंतर एकच खळबळ माजली आहे. गणपतीच्या दृष्टीने मे संपेपर्यंत जे जे करणं गरजेचं आहे ते होईल असा दावा मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलाय. गोंदिया जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट जिल्हा या ठिकाणी हॉकफोर्स पोलीस जवान आणि नक्षलवादी यांच्या बालाघाट जिल्ह्यातील जंगलात झालेल्या चकमकीत 3 जहाल महिला नक्षलवादींसह चौघांचा खात्मा करण्यात आलाय. दहावीच्या 40,194 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून जिल्ह्यात कुठेही अनुचित प्रकार घडला नाही अशी माहिती शिक्षण अधिकारी अनिल आकाळ यांनी दिली आहे. ब्रेक न लागल्यानं बस थेट बस स्थानकातील प्रवासी स्थानकात घुसल्याची घटना जालन्यातील अंबड बस स्थानकात घडली असून या घटनेत एक जण ठार झालाय तर 7 जण गंभीर जखमी झालेत. या घटनेतील 5 जखमींना जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकाने शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली असून शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर यांच्या विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी तात्काळ लागू करावी तसंच प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचे काम आरोग्य विभागाकडे वर्ग करावे या प्रमुख मागण्यांसाठी आज अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. प्रकल्पग्रस्तांचे हुतात्मा स्मारक मणदूर येथील आंदोलन 44व्या दिवशीही सुरूच आहे. क्रेटा एनर्जी कंपनीने प्रकल्पग्रस्तांना मोबदला न देता काम सुरू केल्यानं त्याविरुद्ध ढोरवासा या परिसरात निषेध सभा घेतली होती. दरम्यान काहींनी वाहनाच्या काचा फोडून सुरक्षा रक्षकाला मारहाण केल्याच्या कंपनीच्या तक्रारीवरून शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह 6 जणांवर पद्मावती पोलिसांनी बुधवारी गुन्हा दाखल केलाय, तर दोघांना अटक करण्यात आली आहे. चामोर्शी तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना झिरो रॉयल्टी रेती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी 20 फेब्रुवारी रोजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी केली आहे. चेंबूरच्या सुभाषनगर बिल्डिंग 32 जवळ भीषण अपघात झाला असून उभ्या असलेल्या चार चाकी गाडीवर चक्क क्रेन कोसळली आहे. तर या होत्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांतील 36 महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.